नमस्कार मित्रांनो, प्रचंड सर्दी आणि थोडासा ताप असताना हा व्हिडिओ बनवत आहे, पण विषय महत्त्वाचा आहे. जसं शीर्षक सुचवतंय ती वस्तुस्थिती आहे. वाटल्यास दोन हाणा पण शाहरुख, आमिर, सलमानला आपलं म्हणा. हा संदेश आहे भारत सरकारचा, हा संदेश आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, हा संदेश आहे महाराष्ट्र सरकारचा. आणि त्यामुळे तुम्ही जर अशा स्वप्नात असाल की सुशांत सिंग राजपूत नंतर ते निलेश ओझा वगैरे यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे सुशांत सिंग राजपूत केसमध्ये जे रिपब्लिक वगैरेंनी सांगितलं किंवा जे ॲडव्होकेट निलेश ओझा वगैरे जे काही दावे करतायत ते खरे होणार आहेत, तर त्यातला एकही दावा खरा होणार नाहीये. नरेंद्र मोदींचं सरकार अतिशय भक्कमपणे बॉलिवूडच्या पाठी उभं होतं, उभं आहे आणि उभं राहणार आहे. तुमच्यापैकी अनेकांना हे ऐकून मिरच्या झोंबल्या असतील. तुम्ही म्हणाल की मग व्हिडिओ कशाला केलाय, म्हणजे तापात आणि सर्दीत व्हिडिओ का केलाय? याचं कारण म्हणजे मी आज या वेव्सच्या उद्घाटन कार्यक्रमाला गेलो होतो. आयुष्यातल्या सगळ्यात भव्य दिव्य नेत्रदीपक कार्यक्रमांपैकी हा एक कार्यक्रम होता. यापूर्वीही मी वायब्रंट गुजरातच्या 3 परिषदांना गेलो होतो, ज्यांचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशातले आणि जगातले आघाडीचे उद्योगपती, परदेशातले नेते या सगळ्यांनी केलं होतं. आणि गांधीनगरला अशा प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदींनी ज्या प्रकारच्या पायाभूत सुविधा उभ्या केल्या, मुंबईच्या वांद्रे कुर्ला संकुलातील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करता येऊ शकेल का याबाबत माझ्या मनात शंका होती, जरी मी बरेच वेळा तिकडे गेलो असलो तरी. आणि शेवटचं गेल्याच आठवड्यात गेलो होतो, कारण महात्मा मंदिरची जी भव्यता आहे गुजरातमध्ये, त्या मनाने मुंबईत प्रत्येक स्क्वेअर फूट, प्रत्येक इंच, प्रत्येक सेंटीमीटर जमीन सोन्यासारख्या किमतीची आहे. पण ज्या प्रकारचं आयोजन करण्यात आलं होतं त्याला खरोखर सलाम करावासारखं वाटलं. मग तुम्ही म्हणाल तुम्ही नक्की कौतुक करताय का टीका करताय, शिव्या घालताय?
या कार्यक्रमात जसंही म्हटलं की सुरुवात त्याची शाहरुख खाननी केली, त्याच्यानंतर मग रजनीकांत असतील, हेमा मालिनी असतील, मोहनलाल असतील, कार्तिक आर्यन, भूमी पेडणेकर, मी सगळी नावं कदाचित, रणबीर कपूर आणि नरेंद्र मोदींची ओळख साक्षात आमिर खाननी करून दिली. मग प्रश्न पडतो की असं नेमकं काय झालं? म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये सरकारी उच्च पदस्थ आणि अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेही उच्च अधिकारी ज्या दुधात साखर जशी विरघळून जाते तितक्या प्रेमाने या सगळ्या बॉलिवूडशी संवाद साधत होते, जे घरचीच मंडळी आहेत या प्रकारे, ते बघता हा संदेश स्पष्टपणे झाला. मग बदल काय झाला? तर बदल हा झाला की ज्या आमिर खाननी काही वर्षापूर्वी माझ्या पत्नीला, किरण रावला, म्हणजे आता ती पत्नी बदलली, भारतात राहायला असुरक्षित वाटतं अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं, त्याच आमिर खाननी मोदींची ओळख करून देताना मोदींमुळे भारत सुरक्षित आहे, अखंड आहे. म्हणजे बघा, भारतात राहणं मोदींमुळेच असुरक्षित वाटत होतं, त्या आमिर खानला मोदींमुळेच भारत सुरक्षित आणि अखंड असल्याचा साक्षात्कार झाला. हा त्यातला सगळ्यात मोठा टेकअवे आहे. म्हणजे सरकारचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात जसं म्हटलं की बॉलिवूड, आणि हे फक्त बॉलिवूड नाही आहे, सगळ्या भारतीय क्रिएटर्स, म्हणजे याच्यात मी पण आलो, तुम्ही पण आलात, सगळे जे जे कोणी यूट्यूब बनवतं, जे जे कोणी रील्स बनवतं, जे जे कोणी लेख लिहितं, जे जे कोणी ट्विट करतं, सगळे क्रिएटर्स झाले. या ज्या 100 कोटी कहाण्या आहेत भारतीयांच्या, ती केवळ कला नाहीये, तर तो भारताचा राष्ट्रीय ॲसेट, भारताची राष्ट्रीय संपत्ती आहे. ज्याप्रमाणे देशातल्या सोन्याच्या, हिऱ्याच्या, कोळशाच्या खाणी, ज्या प्रकारे देशातलं टेलिकॉम स्पेक्ट्रम आहे, ज्याप्रमाणे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे, पेटंट्स आणि या सगळ्या गोष्टी आहेत, त्याप्रमाणे ही जी सगळी कला आहे ती भारताची संपत्ती आहे आणि ही संपत्ती वाढवण्यासाठी मोदी सरकार प्रयत्नशील आहे. आणि त्यामुळे बॉलिवूडला तिलांजली दिली जाईल हे विसरून जा. बॉलिवूडच्या पाठी मुकेश अंबानी ठामपणे उभे आहेत, कारण आज सगळ्यात मोठं प्रोडक्शन हाऊस जिओ त्यांचं आहे, सगळ्यात मोठी एंटरटेनमेंट कंपनी त्यांची, आणि केवळ त्यांचीच नाही तर जागतिक कंपन्या. याच्यामध्ये ॲडोबीचे अध्यक्ष शंतनू नारायण आले होते, याच्यामध्ये यूट्यूबचे प्रमुख नील मोहन आले होते आणि अन्यही देशोदेशीचे वरिष्ठ उद्योगपती, कलाकार, दिग्दर्शक याला आले होते. म्हणजे सरकारचं असं धोरण आहे की भविष्यात जसे ऑस्कर पुरस्कार असतात, जसे कान फ्रान्समध्ये पुरस्कार असतात आणि त्याच्यात जायला कलाकारांमध्ये अहमिका लागलेली असते की तिथे जाऊन काय कपडे परिधान करायचे, कोणते डिझायनरचे कपडे घालायचे, तिथल्या रेड कार्पेटवर फोटो काढून घ्यायचे, तशा प्रकारची गोष्ट भारतात करायची इच्छाशक्ती आहे, व्हिजन आहे आणि ते महाराष्ट्रात होणार आहे, मुंबईत होणार आहे, ही त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे याबाबत देवेंद्र फडणवीसांना पूर्णच्या पूर्ण पैकीच्या पैकी मार्क द्यायला हवेत. कदाचित ही वेव्ज हा कार्यक्रम दिल्लीत झाला असता, भारत मंडपममध्ये झाला असता, तो मुंबईत आणण्यामध्ये आणि कायमस्वरूपी मुंबईत आणण्यामध्ये जर कोणाला श्रेय द्यायचं असेल तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आणि उद्योजक मुकेश अंबानी यांना, यांच्या परिवाराला देणं आवश्यक आहे. मग याच्यात बदल काय जाणवला? तर बदल हा जाणवला की आज जो कार्यक्रम सादर करण्यात आला, म्हणजे त्याच्यात भाषणं सगळ्यांची वेगळी गोष्ट आहे. नरेंद्र मोदींचं भाषण, अश्विनी वैष्णव यांचं भाषण, देवेंद्र फडणवीसांचं भाषण, त्याला मध्ये शाहरुख, आमिर, फक्त सलमान स्टेजवर नव्हता पण तोही होता असं मी बहुतेक बघितलं. पण या सगळ्यांची कॉमेंट्री, रजनीकांत, मोहनलाल, हे सगळं चालू असताना जो मनोरंजनाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये नृत्य असेल, ते किरवाणी यांनी ऑस्कर पारितोषिक विजेते नाटू नाटूचे त्यांनी ते स्किट तयार केलं होतं. बाकीच्याही ज्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये ठळकपणे ओम, गायत्री मंत्र, वेदध्वनी, हे जे वेव्ज आहे, म्हणजे त्या वेव्सचा अर्थ आहे World Audio Visual and Entertainment काहीतरी समिट, हे जुळवणी केलेलं आहे. पण या वेव्सची संकल्पना ही आपल्याकडे जी नाद ब्रह्माची संकल्पना आहे, शंकराचा डमरू, माता सरस्वतीची वीणा, या सगळ्याशी ते जोडलं गेलं. सगळ्यांच्या भाषणात भारताच्या 5000 वर्षापूर्वीहून जुन्या संस्कृतीचा उल्लेख केला गेला. म्हणजे याच्यामध्ये कुठेही मुघलाई नव्हती, कुठेही गंगा जमनी तहजीब नव्हती, कुठेही उर्दूमुळे भारतीय साहित्य, भारतीय सिनेमा कसा समृद्ध झाला आहे त्याची महती नव्हती. भारताच्या सिनेमा क्षेत्राला, मनोरंजन क्षेत्राला भारताच्या वैदिक संस्कृतीशी किंवा वैदिक काळापासून ते आत्तापर्यंत आलेल्या संस्कृतीशी जोडायचं काम केलं गेलं. आणि हेच बॉलिवूडचे कलाकार ज्यांना वेळोवेळी समाज माध्यमांवर कराची वूड, चर्सी वूड असं काय काय म्हटलं जायचं उपमर्द करताना, हे सगळे बसून टाळ्या वाजवत होते. आता या बदलाकडे सकारात्मकरित्या बघितलं पाहिजे. म्हणजे त्यांना ड्रेन आउट न करता, मशीनमधनं जसं आपण धुतलेल्या कपड्यांचं घाणेरडं पाणी आपण काढून टाकतो तसं न करता ते पाणी स्वच्छ करून पुन्हा एकदा कपडे धुवायची ही वृत्ती आहे. याचं कारण म्हणजे ही जी सगळी कला संस्कृती यांची सगळी जी काही इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री मारून त्याचं नवीन सृजन करता येत नाही, कारण एकदा ती संपली की नवीन करणं पुन्हा खूप अवघड जातं. आणि त्यामुळे हे आहे त्याच्यातच बदल करणं, आणि जर बदल करायचेत तर त्याची आर्थिक बाजूही लक्षात घेणं, कारण या सगळ्याचा पैशाशी, इंडस्ट्रीशी, रोजगारांशी संबंध आहे. पण इथे तरी कुठेतरी स्पष्ट जाणीव मोदी सरकारच्या मनात जाणवली, ती म्हणजे भविष्यात ज्या क्षेत्रामधून रोजगार तयार होणार आहे त्याच्यात हे कला, क्रिएटिव्हिटी, सृजनता, सृजन या सगळ्याचं विशेष महत्त्व आहे. भारत काही चीनसारखा लाखो रोजगार हे काहीतरी स्वस्त गोष्टी, काड्यापेट्या, फाउंटन पेनं, प्लॅस्टिकच्या ठोकळे वगैरे हे करून आपली ती कदाचित क्षमता नाही आहे. आपण प्रयत्न करू, आपण मोठ्या प्रमाणावर यशस्वी होऊ, पण चीनची स्पर्धा करणं, चीनला मात देणं हे काही आपल्याला शक्य नाही आहे. पण ही जी गोष्ट आहे आणि सिनेमा क्षेत्राचं जे योगदान आहे, मी गेल्या 20 वर्षातलं काही म्हणत नाही आहे, पण त्यापूर्वीचा जो सिनेमा आहे आणि त्याच्यातही जे एक समाजाचं चित्र पुढे यायचं, म्हणजे अगदी 50च्या दशकातला सिनेमा, 60च्या दशकातला सिनेमा आणि त्याचं अफगाणिस्तानपासनं ते उझबेकिस्तानला गेल्या वेळेला गेलो होतो, तिथेही मला एका ज्यू लोकांच्या सिनेगॉगमध्ये एका म्हाताऱ्या माणसाने राज कपूरचं गाणं म्हणून दाखवलं, एका टॅक्सीवाल्यानी आणखीन कोणाचं तरी गाणं म्हणून दाखवलं. इस्रायलमध्ये संगम चित्रपट अतिशय लोकप्रिय आहे. ती परिस्थिती आताच्या काळात येणं, आज जे Netflix, Amazon Prime, Facebook reels, YouTube या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात भारताचा दबदबा तयार होणं आणि या क्षेत्रात चीनला मागे टाकून, म्हणजे चीन इथे फारसा नाही आहे पण चीननेही या सगळ्या क्षेत्रात मोठी बाजी लावलेली आहे. त्यांचा या बाबतीत त्यांच्याकडे लोकशाही नसणं, त्यांच्याकडे एक बंद दाराआडची संस्कृती असणं, हे त्यांचे या समस्या त्यांच्याकडे आहेत, पण तिथे भारताने काम केलं. पुन्हा विषयाकडे येतो आणि त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की अर्णव गोस्वामींनी बॉलिवूड विरुद्ध कॅम्पेन चालवली, रिपब्लिकनी चालवली आणि या सगळ्याला भाजपाचा पाठिंबा असेल, तर कदाचित तो भाजपा पक्षाचा पाठिंबा असू शकतो राजकीय त्यातला हेतू साध्य करण्यासाठी, पण त्याला मोदी सरकारचा पाठिंबा नव्हता, नाही आणि असणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही जर ही लढाई लढू इच्छित असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला ना महाराष्ट्र सरकारकडनं ना मोदी सरकारकडनं ही लढाई लढल्याबद्दल पाठीवर कौतुकाची थाप मिळणार नाहीये, पडणार नाहीये. कदाचित तुम्ही जर ही लढाई लढलात तर तुम्हाला सरकारशी कुठलाही संबंध, कारण तुम्हाला एक्स्ट्रीमिस्ट समजून तुम्हाला दूर ठेवण्यात येणार आहे. हे माझे मागे एका अधिकाऱ्यांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही सगळेजण खूप टीका करता, तुम्ही सगळेजण खूप, तरी मी खूप कमी करतो. आणि सरकारला जर तुमच्याबरोबर काम करायचं असेल तर अशा प्रकारच्या कंटेंटला सरकार उत्तेजना देऊ शकत नाही. हे काम पक्षाचं आहे, पण भारतीय जनता पार्टीत धाब्यावर नेण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. आणि त्यामुळे मनात जर कुठला किंतु परंतु असेल की मोदी सरकार या बॉलिवूडला साफ करतील तर ते होणार नाहीये. याच बॉलिवूडमधनं आणि आणखीन एक गोष्ट जाणवली म्हणजे आजच्या कार्यक्रमात केवळ बॉलिवूडवर फोकस न करता त्याच्यामध्ये जशी हिंदी चित्रसृष्टी आहे तशी तेलुगू चित्रसृष्टी, तमिळ चित्रसृष्टी, कन्नड चित्रसृष्टी, मराठीचं फारसं कोणी नव्हतं, पण या सगळ्या चित्रसृष्टींचाही मान राखला गेला, त्यांना एका पानावर स्थान देण्यात आलं. आणि त्यामुळे ही त्यातली सगळ्यात मोठी जमेची बाजू म्हणावी लागेल, कारण एरवी हिंदीला प्राधान्य असायचं आणि बाकी चित्रसृष्टींना थोडं पडती भूमिका घ्यावी लागायची. मोदी सरकारच्या त्याच्यात जी इंडस्ट्री व्यावसायिक चित्रपट बनवते, जगभरात आपला दबदबा करते, भले ती तेलुगू असेल, कन्नड असेल, तमिळ असेल किंवा अन्य कुठली असेल, तिला मोदी सरकारचा पाठिंबा आहे. ज्यांना काश्मीरमध्ये जाऊन गुन्हागिरी करायची असेल आणि आपल्या बारामतीतच पाठीवर थाप मारून घ्यायची असेल त्यांना मोदी सरकारचा फारसं काही पाठिंबा नसेल. पण बाकी जे भारताचं नाव जगभरात पोचवत आहेत त्या सगळ्यांना मदत केली जाईल. आणि हा संदेश आजच्या दिवसातनं देण्यात आला. पण हा अतिशय भव्य असा कार्यक्रम होता. तिथे जो सगळं प्रदर्शन आहे त्याचं लोकार्पण नरेंद्र मोदींनी केलं. मला आज ते बघता आलं नाही, तब्येतीमुळे थोडं एकदम तिथे प्रचंड थंडी, पंतप्रधान येणार होते त्यामुळे प्रचंड एअर कंडिशनिंगचं थंड आणि नंतर बाहेर आल्यावर प्रचंड उकाडा, याच्यात काहीतरी तब्येतीचं ताळतंत्र चुकलं. पण हा भव्य कार्यक्रम आहे. मला कल्पना नाही सगळ्यांना तो जाऊन त्यातलं जे प्रदर्शन आहे ते बघता येईल का, पण जर शक्य असेल, मुंबईत असाल तर अवश्य बघा. भारताला या सगळ्या नवीन उद्योगामध्ये जागतिक स्थान आणि ती महत्त्वाकांक्षा मला ठाई ठाई दिसली की याच्यामध्ये जी भूमिका आज हॉलिवूड बजावतं आहे, जी भूमिका आज फ्रान्स बजावतं आहे, ती भूमिका पुढच्या 5 वर्षात भारताला बजावायची आहे. ही आजच्या या वेव्जमधली सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.